55 मद्यपी वाहन चालकांवर गुन्हे दाखल, तर अतिवेगाने बेदरकारपणे वाहन चालवणाऱ्या एकूण 461 वाहन चालकांवर लातूर पोलिसांची कारवाई. 3 लाख 41 हजार रुपयांचा दंड वसूल. नववर्षाचे सेलिब्रेशन करताना दारू पिऊन वाहन चालवणाऱ्या चालकांविरुद्ध लातूर पोलिसांनी कारवाईचा बडगा उगारला आहे. लातूर जिल्ह्याच्या विविध पोलीस ठाण्याच्या हद्दीत केलेल्या कारवाईत 55 मद्यपी वाहन चालकांवर कारवाई करून गुन्हे दाखल केले आहे. तसेच अतिवेगाने वाहन चालवणे, भर रस्त्यात वाहन लावणे, बेदरकारपणे हयगयीने वाहन चालवून दुसऱ्याचे जीवित आणि व्यक्तिगत सुरक्षितता धोक्यात आणणाऱ्या 461 वाहन चालकांवर गुन्हे दाखल करून 3 लाख 41 हजार 200 रुपये इतका दंड वसूल केलाय. नववर्षाचे स्वागत करीत असताना काही अतिउत्साही नागरिक सार्वजनिक ठिकाणी मद्यपान करून शांतता भंग करतात. मद्यपान करून वाहन चालवल्यामुळे होणारे अपघात व त्यातील मृतांच्या संख्येत दिवसेंदिवस वाढ होत आहे. तसेच दारू पिऊन वाहन चालवणारे कायदा व सुव्यवस्थेला बाधा आणतात. त्यामुळे दारू पिऊन वाहन चालवणाऱ्यांविरोधात लातूर पोलिसांनी नववर्षाच्या पूर्वसंध्येला विशेष मोहीम राबवून धडक कारवाई केली आहे. लातूर जिल्ह्याच्या 23 पोलीस ठाण्याच्या हद्दीत ठिकठिकाणी नाकाबंदी करून दुचाकी, चारचाकी व इतर वाहनांची तपासणी करण्यात आली. नाकाबंदी दरम्यान वाहन चालकांनी मद्यप्राशन केल्याचं आढळल्याने त्यांच्या विरुद्ध पोलीस ठाण्यामध्ये गुन्हे दाखल करण्यात आले आहे. मद्यपान करून वाहन चालवणे स्वतःसाठी व इतरांसाठी धोकादायक असून नागरिकांनी स्वतः व इतरांच्या सुरक्षिततेसाठी वाहतुकीचे नियम पाळावे, असे आवाहन लातूर पोलिसांकडून वेळोवेळी करण्यात येते. सदरची कारवाई पोलीस अधीक्षक सोमय मुंडे, अपर पोलीस अधीक्षक डॉक्टर अजय देवरे, संबंधित पोलीस ठाण्याचे उपविभागीय पोलीस अधिकारी यांच्या मार्गदर्शनाखाली लातूर जिल्ह्यातील सर्वच पोलीस ठाण्याचे प्रभारी अधिकारी व पोलीस अंमलदारांनी केली आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.